सर्व आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले सर्वच आपल्या शिवसेना पक्षाचे आक्रमक आणि अभ्यासू नेतृत्व त्यांचं सुद्धा या तालुका कार्यकारिणीत, या मालवण नगरीत संपूर्ण शिवसेने शिवसेनेच्या परिवारामार्फत सहर्ष स्वागत करते. आपण बघितलं की काल ज्या पद्धतीनं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदुत्व काय हे शिकवलं, हा महाराष्ट्र, हा देश कशा पद्धतीनं घडला पाहिजे याचं जिवंत उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला घालून दाखवलं. परंतु काल ही राडा संस्कृती आपण पाहिली, ती खरंच खूप निंदनीय आहे आणि लांछनास्पद आहे. आपण बघितलं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपल्या माता आणि भगिनी समान मानलं, परंतु काल या राडा संस्कृतीने माझ्या माता आणि भगिनींना कशा पद्धतीने लोळवलं, कशा पद्धतीने तिचा अपमान केला. अरे खरंच कुठे घेऊन चाललोय आपण हा महाराष्ट्र? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला अगदी स्वतःच्या मातेप्रमाणे मानलं, पण त्या स्त्रीला आज या समाजात मान नसेल तर या नतभ्रष्ट राजकारण्यांना इथे राहायची जागा आपण देता कामा नये. आज आपण बघितलं की ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा अख्खं महाराष्ट्र हादरून गेलं, परंतु या भाजप सरकारला फक्त आपल्या बुडाखालची खुर्ची ठेवायची होती, शाबूत ठेवायची होती, त्यामुळे त्यांनी कशा पद्धतीने आपल्या मालवणमध्ये राडा घातला. आज आपण बघितलं असेल की संपूर्ण महाराष्ट्र या सगळ्या गोष्टीमुळे हादरून गेलाय, परंतु यांच्या भ्रष्टाचारासाठी त्यांना त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमीच्या भावनांचं काही नाहीये. पण याचा उद्रेक नक्कीच ही जनता त्यांना दाखवून देईल यात शंका नाही, कारण ही छत्रपती शिवाजी महाराजांची या परशुरामची भूमी आहे आणि या भूमीत जर अशा पद्धतीची घाणेरडी वृत्ती बळावत असेल तर नक्कीच त्याला ठेचून काढण्याची जबाबदारी तुमची आणि आमची आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये ती आहे. खासदार साहेब, तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की कालचा जर राडा आपण बघितला तर त्या ठिकाणी असलेल्या माझ्या माता भगिनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकन्या आणि माझ्या बाळासाहेबांच्या या सगळ्या शिवकन्या कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपला लढा देत होते, आपल्या पक्षाचे नारे लावत होते. मी भाजप सरकारला हेच सांगेन, जर आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता जपू शकत नसाल तर माझ्यासारख्या आणि माझ्यासारख्या या महाराष्ट्रात राहणाऱ्या बहिणींची अब्रू तुम्ही झाकू शकत नाही. त्यामुळे मी आज या व्यासपीठावर त्यांना उघडपणे सांगते की बांगड्या घाला आणि घरात बसा, नाहीतरी महाराष्ट्राची जनता तुम्हाला घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि एकच गोष्ट सांगते की गेल्या दहा वर्षात आपले आदरणीय पक्षाचे सचिव आणि माजी खासदार राऊत साहेब आणि त्याचप्रमाणे मगाशी मी उल्लेख केला की ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या परस्त्रीला माते भगिनीप्रमाणे मानणारे, त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने गेल्या दहा वर्षात आपले लाडके वैभवजी नाईक साहेब की प्रत्येक आपल्या पक्षातल्या आणि प्रत्येक आपल्या मतदारसंघातल्या माते भगिनीला आपल्या अगदी घरातल्या बहिणीसारखं मानणारे आपले वैभव नाईक यांनी तो दहा वर्षाचा जो कार्यकाल काढला त्यात कुठेही आपल्याला दहशतवाद बघायला मिळाला नाही. हा आपल्यासाठी आपल्याला अभिमान आहे. परंतु जर काल आपण बघितलं, मी या व्यासपीठावर त्यांचं नावही घेत नाही कारण अशा माणसांचं नाव घेणं सुद्धा पाप समजेन मी. तर त्या माणसांनी अगदी खासदारकी मिळवून चार महिन्यात जे काय आपलं रुद्ररूप आणि आपली जी डॅशिंगगिरी दाखवली तो दहशतवाद आपल्याला कुठेतरी थांबवायचा आणि तो कायमचा गाडून टाकायचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा दहशतवाद गाडण्यासाठी, त्यांची ही घाणेरडी वृत्ती गाडण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचंय आणि त्यासाठीच आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी राऊत साहेब इथे आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण फक्त आपल्या पक्षासाठी नाही तर ही संस्कृती, हा महाराष्ट्र जपण्यासाठी या भाजपला आणि या भाजपच्या सगळ्या मिंद्या लोकांना या देशातून, या महाराष्ट्रातून आणि या सिंधुदुर्गातून आपल्याला हद्दपार करायचंय आणि त्यासाठी आपण सज्ज झालो पाहिजे हे मला मनापासून वाटतं.